नमस्ते मुलांनो, My scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवर जे स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त गणिताचे उदाहरण आहेत, त्याचप्रमाणे बुद्धिमत्तेचे काही उदाहरणं आहेत, ते सर्व उदाहरणे आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी त्याचा अत्यंत उपयोग होणार आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. प्रत्येक उदाहरण आणि प्रत्येक व्हिडिओ तितकाच महत्त्वाचा आहे. चला आजच्या या व्हिडिओमध्ये पण आपण असे स्पर्धा परीक्षेसाठी येणारी गणिताची उदाहरणे पाहणार आहोत. चला पहिलं उदाहरण बघा. वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट असून त्यांच्या वयांची बेरीज बहात्तर वर्ष आहे, तर त्यांच्या वयातील फरक किती? वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे आणि त्यांच्या वयांची बेरीज आहे बहात्तर, फरक किती विचारले. मग आपण काय करू, पहिल्यांदा मुलाचं वय किती बघा, मुलाचं वय एक्स मानू, मुलाचे वय बरोबर एक्स वर्ष. बघा वडिलांचं त्याच्या दुप्पट आहे, म्हणजे वडिलांचं दुप्पट म्हणल्यानंतर वडिलांचं किती येणार आहे, दुप्पट म्हणल्यानंतर दोन आहे, नंतर किती येणार, दुप्पट म्हणजे दोन ने गुणलं म्हणजे दोन वर दोन एक्स वर्ष. आणि त्यांच्या वयांची बेरीज दिलेली बहात्तर, त्यांच्या वयांची बेरीज बेरीज त्यांची बहात्तर दिलेली, म्हणजे मुलाचं वय किती मानलेलं एक्स, वडिलाचं दोन एक्स, यांची बेरीज किती आलेली बहात्तर. मग आपण अशा प्रकारचं समीकरण मांडू, एक्सची किंमत काढून घेऊ, एक्स म्हणजे मुलाचं वय निघल, मग वडिलांचं काढून नंतर त्याच्यातला फरक काढू. चला दोन एक्स अधिक एक एक्स म्हणजे तीन एक्स बरोबर बहात्तर, एक्स बरोबर बहात्तर छेद तीन, तीन एक तीन, तीन दोन सहा, एक उरला, तीन चौक बारा, म्हणजे एक्स बरोबर चोवीस. आता एक्स कुणाचं वय मांडलेलं होतं बघा, मुलाचं, म्हणजे मुलाचं वय किती झालं चोवीस, मग वडिलाचं त्याच्या दुप्पट आहे, चोवीस दोन अठ्ठेचाळीस. बघा दोघांच्या वयांची बेरीज येणार किती येणार बहात्तर. आता यांच्या वयातला फरक विचारले, फरक म्हणजे वजाबाकी, मग फरक किती बघा, वडिलाचं किती अठ्ठेचाळीस, मुलाचं किती आहे चोवीस, अठ्ठेचाळीस मधून चोवीस गेले उरले चोवीस, म्हणजे त्यांच्या दोघांच्या वयातील फरक आला चोवीस वर्ष. रमेशची बचत किती बघा, रमेशची बचत आपण एक्स रुपये मानू, सुरेशची त्याच्या दीडपट आहे, दीडपट मग दीडपट म्हणल्यानंतर एक पूर्णांक एक छेद दोन म्हणजे दीड असतो, म्हणजे त्याला साध्या पूर्णांकात रूपांतर केलं तर तीन छेद दोन पट म्हणजे गुणिले एक्स, ती तीन छेद दोन एक्स. आता दिनेशची बघा, दिनेशची सुरेशच्या दुप्पट आहे, म्हणजे सुरेशची किती आहे तीन एक्स छेद दोन, याच्या दुप्पट झाली कुणाची दिनेशची, म्हणजे किती झालं सहा एक्स छेद दोन ही झाली दिनेशची. आता तिघांची मिळून बचत आहे दोन हजार सातशे पन्नास, म्हणून तिघांची बेरीज करू. तर रमेशची एक्स बचत अधिक सुरेशची तीन एक्स छेद दोन अधिक दिनेशची सहा एक्स छेद दोन बरोबर सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास. आता इथं याचा छेद बेरीज करण्यासाठी सारखे छेद पाहिजेत, याचा छेद दोन करायचा म्हणजे ह्याला दोन निघून वरी पण दोन निघून यायचं, दोन एक छेद दोन अधिक तीन एक छेद दोन अधिक सहा एक छेद दोन बरोबर सत्तावीसशे पन्नास.
छेद सारखेच अंशाचीच बेरीज केली, अकरा एक्स छेद दोन बरोबर सत्तावीसशे पन्नास. आता इथं दोन भागिले पुढे नेऊन दोन गुणिले करू आपण, म्हणजे अकरा एक्स बरोबर सत्तावीसशे पन्नास गुणिले दोन. आता इथं अकरा गुणिले इकडं नेऊन भागिले करू, अकरा दोन्ही बावीस, पाच उरले, अकरा पाचशे पंचावन्न शून्य, म्हणजे दोनशे पन्नास गुणिले दोन बरोबर पाचशे. पाचशे रुपये बचत ही कुणाची झाली? रमेशची, पाचशे रुपये. आता सुरेशची विचारले आपल्याला, सुरेशची त्याच्या दीडपट आहे, मग पाचशेचे दीडपट कसे काढायचे? पाचशेचे दीडपट म्हणजे तीनशे दोन पट, किती आलं पंचवीस आणि पुढे शून्य तास म्हणजे दोनशे पन्नास गुणिले तीन म्हणजे सातशे पन्नास रुपये बचत कोण करतो? सुरेश दरमहा सातशे पन्नास रुपये बचत. बघा, जय आपल्या बारा हजार पाचशे रुपये मासिक पगारातून दहा हजार रुपये खर्च करतो, तर तो शेकडा किती रुपये खर्च करतो? मासिक पगार दिलेला आणि त्याचा खर्च दिलेला आहे. पहा, कधी कधी काय होतं माहिती का, इथं खर्च किती करतो विचारले, कधी कधी बचत किती करतो असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. मग विद्यार्थी चुकतात पहा, त्याच्यामुळे गणित नीट वाचून घेणं गरजेचं असतं. तर पहा, बारा हजार रुपये पाचशे रुपये त्याचा काय, बारा हजार पाचशे रुपये त्याचा मासिक पगार आहे. मासिक पगार म्हणजे महिन्याला पगार येतो आणि तो खर्च किती करतो पगारातून? बघा, मासिक पगारातून तो किती खर्च करतोय? दहा हजार रुपये खर्च करतोय. दहा हजार रुपये त्याचा काय आहे? खर्च आहे. तर तो शेकडा किती खर्च करतो? शेकडा म्हटलेले म्हणजे पहा, बारा हजार पाचशे रुपये हा मासिक पगारामधून तो दहा हजार रुपये खर्च करत असेल तर शेकडा किती म्हणजे शंभरावर किती म्हणजे गुणिले शंभर करायचं. तर हे दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चौक शंभर आणि हे दोन शून्य तशाच तसं वर आले चारशे, पंचाआठ चाळीस आणि शून्य म्हणजे तो ऐंशी रुपये शेकडा खर्च करतो. किती? ऐंशी शेकडा. हा त्याचा झाला खर्च, शेकडा खर्च. गुण बघा, पुढचं उदाहरण बघा. एका चाचणी परीक्षेत रमेशला चाळीस पैकी अठ्ठावीस गुण, सुरेशला साठ पैकी छत्तीस गुण मिळाले, तर कुणाचे शेकडा गुण अधिक आहेत? तर पहा, रमेशला चाळीस पैकी अठ्ठावीस गुण मिळालेले. किती पैकी? चाळीस पैकी. म्हणजे अगोदर रमेशचे शेकडा गुण काढू आपण. रमेशचे शेकडा गुण बघा, चाळीस पैकी अठ्ठावीस मिळाले त्याला, मग शेकडा किती? शेकडा म्हणजे शंभरावर किती म्हणजे गुणिले शंभर करायचं. हा शून्य कटला, हा शून्य कटला, चार सत्ता अठ्ठावीस म्हणजे किती झाले? सत्तर. सत्तर टक्के त्याला गुण मिळाले. कोणाला? रमेशला. आता सुरेशचे काढू आपण शेकडा गुण. सुरेशचे शेकडा गुण आता त्याला किती भेटले सुरेशला? साठ पैकी छत्तीस. तर आपण काय करू, साठ पैकी छत्तीस मांडू आणि शेकडा किती म्हणल्यानंतर गुणिले शंभर करू. हा शून्य कटला, हा शून्य कटला, साय साय छत्तीस म्हणजे सहा गुणिले दहा म्हणजे साठ टक्के. मग काय प्रश्न विचारलाय, कुणाचे शेकडा गुण अधिक आहेत? कुणाचे अधिक आहेत? तर रमेशचे शेकडा गुण अधिक आहेत, रमेशचे. सहा खुर्च्याच्या खरेदी किमतीत विकल्या तर शेकडा नफा अगर शेकडा तोटा किती होईल? म्हणजे पाच खुर्च्या विकल्यात कितीला? सहा खुर्च्या जेवढ्याला घेतल्या होत्या तेवढ्या पाच खुर्च्या विकल्यात. म्हणजे एक लक्षात घ्या, सहा खुर्च्या घेतल्या होत्या पण विकताना त्याची जेवढी खरेदी किंमत आहे तेवढीच विक्री किंमत पाच खुर्च्या विकल्या की तेवढी किंमत आलेली. म्हणजे याचा अर्थ काय, पाच खुर्चीवर एक खुर्चीचा नफा झालाय त्याला, कारण एक खुर्ची तशीच राहिलेली शिल्लक. तर पहा काय होईल, पाच खुर्च्या त्यांनी सहा खुर्च्याच्या खरेदी किमतीत विकल्या. म्हणजे सहा समजा तीनशे रुपयामध्ये जर सहा खुर्च्या आहेत, खुर्च्या जर घेतल्या असतील, सहा खुर्च्या खरेदी केल्या असतील, तीनशे कशामुळे म्हटले आपण, आपण बघा तीनशे, कारण सहाने भाग जाणारी संख्या आपण घेतलेली. जर तीनशे रुपयामध्ये सहा खुर्च्या येत खरेदी केल्या असतील, घेतल्या असतील, म्हणजे त्याची एका खुर्चीची खरेदी किंमत किती येईल? मग तीनशे भागिले सहा करावं लागेल, किती झाली पन्नास. म्हणजे एका खुर्चीची खरेदी किंमत किती झाली, एका खुर्चीची खरेदी किंमत झाली पन्नास रुपये, ही झाली खरेदी किंमत. आता विकताना त्यांनी काय केलं, तीनशे रुपयातच पाच खुर्च्या विकल्यात. म्हणजे एक खुर्ची कितीला विकली बघा, एक खुर्ची कितीला विकली, साठला विकली. खरेदी किती केली होती, पन्नासला केली होती खुर-, खुर्ची. विकताना कितीला विकली, साठला विकली, म्हणजे फायदा झाला ना. म्हणजे पन्नास रुपयावर दहा रुपये फायदा झालाय, मग शंभर वर किती फायदा, मग पन्नास एक पन्नास दोन्ही शंभर म्हणजे दहा दोन्ही वीस टक्के फायदा झाला. बघा काय केलं आपण, तीनशे रुपये खरेदी किंमत धरली समजा सहा खुर्चीची, तीनशे धरा, कशामुळे धरली तर कारण ते सहाने त्याला भाग जाता येईल अशी कुठलीही संख्या तुम्ही घेऊ शकता. ती खरेदी किंमत झाली तीनशे. मग आपण काय केलं, एका खुर्चीची काढली, एका खुर्चीची किती आली पन्नास रुपये, ही झाली एका खुर्चीची खरेदी किंमत. मग विकताना मात्र तीनशे रुपयामध्ये पाच खुर्च्या त्यांनी विकल्यात. तीनशे रुपयामध्ये जेवढी खरेदी होती तेवढ्यात पाच खुर्च्या विकल्यात, म्हणजे किती कितीला पडली विकताना ती खुर्ची, साठ रुपयाला विकली त्यांनी. म्हणजे पन्नास रुपयावर त्याला दहा रुपये फायदा झाला, शंभरवर किती झाला तर वीस टक्के नफा. चला पुढचं उदाहरण बघा, पाच हजार रुपयांचे मासिक सरळ व्याज पंचवीस रुपये आहे, दर साल किती टक्के व्याजाचा दर आहे. आता काय दिलंय हे आपण पहिल्यांदा लिहून काढायचं. पाच हजार रुपये हे काय दिलेलं आहे, मुद्दल दिलेले आहे, मुद्दल बरोबर पाच हजार रुपये.
आणखीन काय दिलेलं आहे बघा, व्याज दिलेले. व्याज किती दिलेले आहे? महिन्यात दिलेले बघा, व्याज मासिक म्हटलेले, मासिक म्हणजे एका महिन्याचं दिलेलं, एका महिन्याचं किती पंचवीस. मग आपण वार्षिक काढू, कारण व्याजाचा दर हा दर साल दर शेकडा असतो बघा, दर साल, म्हणून वर्षाचं काढू. एका महिन्याला पंचवीस व्याज आहे, मग बारा महिन्याला किती होईल काढू, बारा पंचे साठ हातचे आले सहा, बारा दोन्ही चोवीस आणि सहा तीस, म्हणजे वर्षाला किती रुपये व्याज झालं, तीनशे रुपये व्याज झालं. व्याज माहिती आपल्याला, दर माहिती, मुदत बी माहिती. मुदत म्हणजे एक वर्ष झालं. आता मुदत किती, एक वर्ष, कारण आपण एका वर्षाचं व्याज काढलेले, मुदत झाली एक वर्ष. मग व्याजाचा दर किती असेल, मग दरचं सूत्र आहे बघा, दर बरोबर शंभर गुणिले व्याज भागिले मुद्दल गुणिले मुदत. शंभर गुणिले व्याज किती तीनशे, मुद्दल किती आहे पहा, मुद्दल आहे पाच हजार आणि मुदत आहे एक वर्ष. हे तीन शून्य कटले, वरचे तीन शून्य काढून टाकू. वर किती राहिले बघा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे किती राहिले वर तीन दोन्ही सहा. मग दर किती असेल व्याजाचा, व्याजाचा दर असेल सहा. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, नीट गणित समजून घेत चला. नवोदयची परीक्षा जवळ येत आहे, जास्तीत जास्त सराव करा आणि जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत सराव केल्यानंतर तुमच्या अचूकता वाढेल आणि जास्तीत जास्त गुण मिळायला मदत होईल. धन्यवाद.